नमस्कार, मी सुषमा पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण भाजी बनवणार आहोत आणि ही भाजी एक महत्त्वाची भाजी आहे, टेस्टीसुद्धा आहे, पौष्टिकसुद्धा आहे आणि गुणकारीसुद्धा आहे. तर ही भाजी आपण बनवणार आहोत, तिचं नाव आहे शेवग्याच्या शेंगांच्या पानांची भाजी. हे मी शेवग्याच्या शेंगांची पानं घेतलेली आहेत, त्यांना साफ केलेलं आहे आणि आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. ही पाण्याने धुताना याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवला आहे, त्याच्यामध्ये तेल घेऊया फोडणीसाठी. आज आपण जी भाजी बनवण्याची पद्धत बघणार आहोत ती एकदम सोपी आणि साधीसुधी पद्धत आहे, जी कोकणात वापरली जाते. बारीक चिरलेली लसूण, बारीक चिरलेली हिरवी मिरची, हिरवी मिरची तुम्हाला आवडत असेल त्यानुसार तुम्ही ॲड करू शकता. बारीक चिरलेला कांदा ॲड केलेला आहे आणि हे सर्व पदार्थ छान तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजेच फ्राय करून घ्यायचे आहेत. लोखंडाच्या तव्यावरती जर तुम्ही भाजी बनवता तर खूपच ती टेस्टी बनते, तर शक्यतो नक्की प्रयत्न करा लोखंडाच्या तव्यावरती भाजी बनवण्याचा. आणि ही आपण जी भाजी साफ करून घेतली होती ती भाजी ॲड केलेली आहे. याच्यामध्ये मीठ आणि हळद आपण नंतर ॲड करणार आहोत, कारण ही भाजी शिजून कमी होते, त्याच्यामुळे मिठाचा अंदाज चुकू शकतो. तर भाजी शिजल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण मीठ आणि हळदी पावडर ॲड करणार आहोत. भाजी छान फोडणीमध्ये परतून घेतलेली आहे. आपण आता ह्याच्यावरती झाकण ठेवून गॅसच्या स्लो फ्लेमवरती ही 2 मिनटं भाजीला छान आपण वाफवून घेतलेली आहे. शिजायला खूपच हलकी असते ही भाजी, त्याच्यामुळे पाण्याची आवश्यकता पडत नाही. झाकण काढल्यानंतर भाजी आपण छान पळीत्याने परतून घेणार आहोत आणि ह्याच्यामध्ये ओल्या नारळाचा किस ॲड केलेला आहे. खोबरंसुद्धा भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण याच्यामध्ये आता ॲड करणार आहोत हळदी पावडर आणि चवीनुसार मीठ. हे दोन पदार्थ ॲड केल्यानंतर भाजी पुन्हा एकदम व्यवस्थित परतून घ्यायची आहे. गॅसचं टेम्परेचर मी स्लो ठेवून दिलेलं आहे. तर ही आजची ही रेसिपी मी अशा पद्धतीने बनवलेली आहे आणि ही माझ्या गावची कोकणातली रेसिपी आहे. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही कधीही ती बनवू शकता. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलला जेव्हा सबस्क्राईब करता तेव्हा बाजूचा बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. आपण पुन्हा भेटणार आहोत एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.